Kolhapur शहरातील जलवाहिनीला दररोज कुठं ना कुठं गळती लागलेलीच असते. ही गळती काढण्यासाठी किमान निम्म्या शहराचा पाणी पुरवठा खंडित करावा लागतो. धोत्री गल्लीमध्ये पाईपलाईनला गळती लागली आहे. ही गळती काढण्याचं काम 27 ऑक्टोबरला होणार असल्यानं त्या दिवशी कोल्हापुरातील सी आणि डी वॉर्डाचा पाणी पुरवठा खंडित होणार आहे. उपलब्ध पाणी नागरिकांनी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलंय.
कोल्हापुरातील कोकणे मठ पाण्याच्या टाकीला जोडलेल्या 16 इंची पाईपलाईनला धोत्री गल्लीमध्ये अचानक मोठी गळती लागली आहे. ही गळती काढण्याचं काम 27 ऑक्टोबरला होणार आहे. त्यामुळे या पाईपलाईनवर अवलंबून असणाऱ्या सी आणि डी वॉर्डचा पाणी पुरवठा त्या दिवशी बंद राहणार आहे. मंगळवारी 28 ऑक्टोबर रोजी सुद्धा या भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. या पाईपलाईनवर अवलंबून असलेल्या डी वॉर्डमधील बुरुड गल्ली, डंगरी गल्ली, ज्ञानेश्वर मंडप, हळदकर हॉल परिसर, टेंबलाई मरगाई गल्ली, जुना बुधवार पेठ, ब्रह्मपुरी, तोरसकर चौक, तर सी वॉर्डमधील राजेबागस्वार परिसर, शनिवार पेठ, परीट गल्ली, नष्टे गल्ली, पापाची तिकटी परिसर, गवंडी मोहल्ला, cpr आणि pudhari ऑफिस परिसर या भागात सोमवारी पाणी पुरवठा खंडित होणार आहे. त्यामुळे संबंधित भागातील नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन पाणी पुरवठा विभागानं केलंय.